हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आता जेवण वगैरे झालं आणि आता वाजलेले आहे 12 वाजायचीच आहे, 11 वाजले. आणि कामं वगैरे झाले, पण सगळ्यात महत्त्वाची माझी झोप नाही झाली. तर आता मी घेते छानपैकी 2 तासाची झोप आणि नंतर बघते मग कुठे जायचं, काय जायचं, कारण आजचा दिवस आहे असाच, म्हणायलाच आहे तो, बाकी दुसरं काही नाही. पाहू आता काय होते ना. आता काही राहिलं नाही ते बड्डे गिड्डे, ते कसं लहान मुलाचं ते बरं वाटते नाही का, मोठ्याचं काही तेवढा फरक नाही पडत. चालते साहेब, प्रत्येक दिवस बड्डेचा असतो नाही का. तर पहिले घेते झोप, कारण झोपेशिवाय तर काहीच नाही. आणि नंतर बघते काय होते तर. चला तर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. तर बघू शकता, मला करायचं होतं लाईट मेकअप, कारण मला जायचं होतं बाहेर. बाहेर म्हणजे रील वगैरे बनवायची होती, नंतर जायचं होतं जामसावली, पण तिथे नंतर मी कॅन्सल केलं होतं जायला, कारण माझी बिलकुलच इच्छा नव्हती. कसं आहे ना, कोणावर म्हणजे थोडंसं काही वागलं तरी माझं लवकर मन दुखते आणि मग मी ते सगळं कॅन्सल केलं होतं. म्हटलं जाऊ द्या, ऊन पण खूप झाली होती, त्यामुळे मी नाही जायचं असं ठरवलं होतं. मेकअप वगैरे थोडा लाईट वाईट केला होता. बघा, फाउंडेशन लावलं, नंतर मग कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतलं होतं. असंच स्टेप बाय स्टेप करत बघा हायलाईट केलं होतं, थोडंसं लावलं होतं, पण ते एकदम सिम्पल सिम्पलमध्ये दिसत होते, काहीच ओव्हर केलेलं नव्हतं. मला सिम्पलच मेकअप आवडते, कारण डार्क मेकअप मला सूटही होत नाही. पूर्ण प्रयत्न करते मी लाईट वेट करण्याचा आणि लाईटच दिसण्याचा. तर बघू शकता, नंतर जे आहे ते छानपैकी लायनर लावलं, जेल लायनर होतं आणि लाईट लिपस्टिक लावला, एक पिंक कलर आणि रेड कलर मिक्स केला आणि त्याचा एक कलर बनवून तो लावला आणि छानपैकी टिकली लावून घेतली. सोबतच तिथे माझा मेकअप डन झाला होता. आणि नंतर मग माझ्याकडे इयरिंग होते, ते पण मला रील बनवायचे होते म्हणून मी मोठी घातले, कारण बाहेर असताना मी मोठे मोठे आवडत नाही मला, छोटे छोटे पण रीलमध्ये छान निघते, त्यासाठी मग मी घालते. बघा, छानपैकी घालून घेतले, ड्रेसवरती छान पण दिसते हे एकदम मस्त. आणि हे घेतले होते मी बर्डीवरून, समथिंग 150 असे काहीतरी होते. नंतर मग बघा तयारी झाली, रील वगैरे बनवले होते आणि मग माझा मूड तर नव्हतं, मग चला जबरदस्तीनं कशी तरी मन करून चला म्हणे जामसावलीला जायचं, तर मग निघालो जामसावली जायला. आणि छानपैकी गाडीमध्ये वाजत होते गाणे जे मला बिलकुल आवडत नव्हते. आणि नंतर निघाली मी बघा मंदिरात जायला. मंदिरात गेलो, छानपैकी मारुतीरायाचे दर्शन घेतले आणि तिथे गेल्यावर खरं सांगते, तिथे गेल्यावर मला खूप छान वाटलं. आणि माझा बड्डे माझं ठरलं होतं की मला जायचं आहे मंदिरातच, बाकी दुसरं काही नसते. असं नाही आहे मला की केक पार्टी वार्टी असं काही आवडत नाही, फक्त एकच आहे मंदिरात.
जायचं, छान राहायचं, मस्त राहायचं आणि देवाला प्रार्थना करायची की नेहमी सुखी ठेव बाबा आणि खूप मेहनत करू दे, खूप यशस्वी होऊ दे, बस एवढी मी त्यांना ते असते. आणि सोबतच आजचा होता छानपैकी तसा संडे होता आणि तिथे आलेले होते CM आणि म्हणजे इकडले त्याला म्हणतात नाही तसं नाही, ते काय म्हणजे ह्या एरिया जो पडते ना इकडे, तर याला छिंदवाडा जिल्हा म्हणते. हे नागपूरमध्ये तर येत नाही बहुतेक, छिंदवाडा हा अलग पडतो, त्यामुळे तिकडले होते. तर दुरूनच बघा तिकडे एवढी गर्दी होती ना आज, खूप जास्त गर्दी होती.
ते तेच तर म्हटलं नीता, आपण येले आलो जामसावलीले याच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस, तेव्हा एवढं काहीच नव्हतं.
आणि आम्ही आलो आहे याआधी पण पुष्कळ आणि नेहमीच येतो, पण असं काही ते पेंडॉल वगैरे लावलेलं नसतं.
आजच कसं काय झालं बा म्हटलं.
म्हणजे दसऱ्याला सुद्धा आलेलं आहे तर असं काहीच नसते. पण आज CM येणार होते म्हणून बघा सगळी हे.
चलो पटपट,
आणि आम्हाला होती 6 वाजताची म्हणजे 5:30ची आरती.
चला चला चला.
घरून निघालो होतो 4 वाजता आणि 5:30ची आरती मिळते की नाही मिळत, मिळते की नाही मिळत करत आलो. पण 5:30ला आम्ही मंदिरात पोहोचून गेलो होतो. पण CM साहेब यांचे होते म्हणून ही आरती वगैरे थांबलेली होती. मग आरती वगैरे केली, निघालो मंदिरातून. छानपैकी तिथं प्रसाद वगैरे घेतला आणि निघालो कच्चा चिवडा खायला. तिथंच आलो छानपैकी त्या स्टॉलवर. तिथे पहिले त्यांना म्हटलं झुणकी भाकर द्या, तर म्हणे वेळ आहे म्हणे, कारण झुणका भाकर वगैरे त्यांची व्हायची होती, खूप सारे जण होते त्यामुळे. नंतर मी कच्चा चिवडा आणि फिंगर घेतले. कच्चा चिवडा फिंगर छानपैकी खाल्ला, मला खूप आवडते कच्चा चिवडा फिंगर आणि झुणका भाकर माझी फेवरेट आहे. तर मग झुणका भाकर घेतली, 2 प्लेट घेतली, एक प्लेट मी खाल्ली, एक प्लेट आहोंनी खाल्ली आणि एक प्लेट आईसाठी पार्सल घेऊन घेतली. बघू शकता मस्त झुणका भाकरमध्ये होता झुणका भाकर, ठेचा, भरीत आणि छानपैकी लोणचं. एक नंबर, खूप जास्त आवडते मला. कोणाकोणाला झुणका भाकर आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाहेर गेल्यावर कोणी पिझ्झा बर्गर असं तसं काही खाते, पण आम्हाला हे सगळं नाही आवडत. आम्हाला आवडतं एकदम सिम्पल जेवण आणि चांगलं. तर ते पण नव्हतं सिम्पल, मस्त झुणका भाकर भरीत वगैरे मस्त टेस्टी होतं. मी खाऊन घेतलं आणि चला म्हटलं पटापट जायचं. तिथून निघालो होतो आम्ही 8 वाजता. बघा खूप छान होतं आणि मला मी पुन्हाही घेतली आणि खाऊन घेतली. तसंच करता माझं पोट झालं पूर्ण, कारण गाडीत पण जायचं होतं. म्हटलं आता घरी संध्याकाळी मला जेवायचं काम नाही आहे, कारण तिथेच आम्हाला 8 वाजले होते, तर काही संध्याकाळी जेवायचा काही प्रश्न येत नाही. आणि सोबत आम्हाला मंदिरातून आणले.
तर फ्रेंड्स, आता वाजले आहे 8 आणि मंदिरातून आता आम्ही निघत आहे. जेवण वगैरे झालं, छानपैकी झुणका भाकर खाल्ली आणि आता निघते घराच्या दिशेने. आणि हा ब्लॉग किती सेंड करतो. असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तरी दाखवतेच काही ना काहीतरी, तोपर्यंत मी शूट करते. आणि प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.